कामठी शहर रनाळा गावातील विठ्ठल रुक्माई मंदिराच्या पटांगणात रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार कृपाल तुमाने यांच्या आयोजनातून बारा फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत भव्य महिला व पुरुष खुल्या गटातील खासदार चषक कबड्डी सामन्याचे आयोजन करण्यात आले आहे. या खासदार चषक कबड्डी सामन्याचे उद्घाटन खासदार कृपाल तुमाने यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाला प्रामुख्याने मुख्य अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच विशेष उपस्थितीमध्ये माजी आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत, आमदार टेकचंद सावरकर, आमदार आशिष जयस्वाल, आमदार समीर मेघे, माजी मंत्री परिणय फुकटे, परवेश सरनाईक, किरण पांडव उपस्थित राहणार आहे. खुल्या गटातील पुरुष स्पर्धेतील प्रथम बक्षीस एक लाख दहा हजार, दुसरे बक्षीस पंच्याहत्तर हजार, तिसरे बक्षीस एकावन्न हजार आहे. तर महिला गटातील प्रथम बक्षीस एकावन्न हजार, दुसरे बक्षीस पंचवीस हजार तर तिसरे बक्षीस पंधरा हजाराचे ठरविले आहे.